नमस्कार. आज आपण सोमवारच्या शिवलिंग पूजेबद्दल बोलणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार या दिवशी विशेष पूजा केली तर म्हणे अडचणी दूर होतात, घरात समृद्धी येते.
हो, अगदी. म्हणजे या माहितीत असं म्हटलं आहे की सोमवार शंकराचा दिवस आहे आणि त्या दिवशीच्या पूजेचं फळ लगेच मिळतं किंवा ते जास्त प्रभावी असतं.
बरोबर. तर आज आपण हेच बघूया की या माहितीनुसार सोमवारच्या पूजेचं नेमकं काय महत्त्व आहे, पद्धत काय, काय काय वापरायचं आणि फायदे काय काय सांगितले आहेत.
हम्म.
सुरुवात सोमवारच्या महत्वापासून करूया. का एवढा खास मानला जातो हा दिवस या माहितीप्रमाणे?
तर या स्रोतानुसार ना सोमवार हा महादेवाचा आवडता दिवस आहे. काही ठिकाणी त्याला सोमव्रत असंही म्हणतात.
अच्छा.
आणि असं मानलं जातं की या दिवशी पूजा केली की आयुष्यातले बरेच त्रास, म्हणजे कष्ट किंवा समजा गरिबी असेल, आजारपण, एवढंच काय तर ते ग्रहदोष वगैरे म्हणतात ना, ते पण दूर होतात.
हम्म हम्म.
आणि मग शांतता मिळते, आरोग्य सुधारतं, घरात भरभराट येते, असं सगळं यात म्हटलं आहे.
अरे वा, म्हणजे फक्त आध्यात्मिक नाही तर अगदी रोजच्या जगण्यातले फायदे पण सांगितले आहेत. मग तयारी कशी करायची पूजेची? पद्धत काय दिली आहे या माहितीत? काही वेळ वगैरे?
हो हो, वेळेबद्दल सांगितलंय. म्हणतात की शक्य झालं तर सकाळी लवकर, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर.
म्हणजे सूर्योदयाच्या आधी?
अगदी, सूर्योदयाच्या साधारण दीड तासाआधी किंवा निदान सूर्य उगवायच्या आत तरी पूजा करावी. त्यासाठी मग अं, आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे, शक्यतो पांघरे किंवा पिवळे असेही म्हटलंय.
ओके.
आणि पूजेच्या आधी थोडा वेळ ओम नमः शिवाय मंत्र म्हणत ध्यान करावं, म्हणजे मन शांत होतं पूजेसाठी.
बरं. आणि मग प्रत्यक्ष पूजा करताना म्हणजे शिवलिंगावर काय काय अर्पण करायचं, कसं करायचं, क्रम काय आहे?
हं, क्रम दिलाय तसं सरळच आहे. आधी शिवलिंग स्वच्छ करायचं, पाण्याने किंवा असेल तर गंगाजलाने.
ठीक आहे.
मग एक एक वस्तू अर्पण करायची, पाणी किंवा गंगाजल, मग दूध, दही, तूप नाही, मध आहे, साखर, मग बिल्वपत्र म्हणजे बेलाची पानं आणि फुलं. आणि हे सगळं वाहताना ओम नमः शिवाय मंत्र किंवा जमल्यास तो महामृत्युंजय मंत्र आहे ना, ओम त्र्यंबकम यजामहे, तो म्हणत अभिषेक करायचा.
या माहितीत जवळजवळ अकरा वस्तू सांगितल्या आहेत असं दिसतंय. त्यातल्या काही मुख्य वस्तू आणि त्यांचे फायदे काय सांगितले आहेत, म्हणजे कशासाठी काय अर्पण करायचं?
हो, ते पण दिलंय. म्हणजे बघा, पाणी किंवा गंगाजल जे आहे त्याने पाप धुतले जातात आणि मन शांत होतं असं म्हणतात.
हां.
दुधामुळे चंद्रदोष आणि मानसिक अशांती कमी होते. दही हे संतानप्राप्तीसाठी किंवा मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी.
अच्छा.
साखर किंवा गूळ आर्थिक अडचणी दूर करतो असं म्हटले. आणि मध है ना, ते शत्रूंचा त्रास कमी करतं म्हणे आणि बोलण्यात गोडवा येतो.
अरे वा, म्हणजे प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण जोडलेलं आहे. आणि ते बिल्वपत्र, त्याचं काय विशेष? ते तर शंकराला खूप आवडतं असं आपण ऐकतोच.
अगदी बरोबर. बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान, जे तीन पानांचं एकत्र असतं.
हो.
ते अखंड हवं.
ते शंकराला खूप प्रिय आहे असं यात स्पष्ट लिहिलंय. ते वाहिल्याने महादेव खूप प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे.
ओके.
त्याशिवाय भस्म किंवा विभूती आहे ती ग्रहदोषासाठी.
हं.
आणि काही फुलं, जसं की रुईची किंवा धोत्र्याची फुलं, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सांगितली आहेत.
म्हणजे पूजेच्या वस्तूंसोबत मंत्राचं पण महत्त्व आहे. काही विशिष्ट मंत्राबद्दल सांगितलंय का?
हो, आहे ना. जर काही विशेष त्रास असेल, म्हणजे मानसिक, आर्थिक किंवा ग्रहदोष असतील, तर ओम महामृत्युंजयाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा असं सुचवलं आहे.
अच्छा.
आणि एकूण फायदे बघितले तर या माहितीप्रमाणे या पूजेने काय होतं की आयुष्यात शांतता येते, स्थिरता येते, समाधान मिळतं, मोठे आजार दूर व्हायला मदत होते म्हणतात.
हं.
चंद्र, राहू, केतू या ग्रहांचे वाईट परिणाम कमी होतात, घरात सुख समृद्धी येते आणि कर्जमुक्तीसाठी पण मदत होते असं सांगितलंय.
बरं, ही माहिती खूपच सविस्तर आहे, पण काही गोष्टी टाळायला किंवा लक्षात ठेवायला सांगितल्या आहेत का? म्हणजे पूजा करताना काय करू नये असं काही?
हो हो आहेत की. बिल्वपत्राबद्दल सांगितलंय की ते अखंड असावं, तीन पानांचं, तुटकं किंवा खराब नको.
बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावर कुंकू नाही वाहायचं आणि तुळस पण जास्त प्रमाणात नाही वाहायची.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
हो, आणि महिलांसाठी पण एक सूचना आहे की मासिक पाळीच्या दिवसात ही पूजा करू नये.
तर एकंदरीत काय, ही जी माहिती आपल्याकडे आहे ती सांगते की सोमवारची शिवलिंग पूजा ही अनेक अडचणींवरचा एक उपाय आहे, समृद्धीसाठीचा मार्ग आहे आणि त्यासाठी विशिष्ट पद्धत आणि वस्तू महत्वाच्या आहेत.
अगदी. आणि मला वाटतं ही माहिती आपल्याला एका गोष्टीवर विचार करायला लावते की आपली श्रद्धा, आपण जे काही करतो म्हणजे पूजा किंवा इतर विधी, आणि त्यातून आपल्याला जे फळ अपेक्षित असतं, यांच्यात नक्की काय संबंध असतो.
हं.
म्हणजे साध्या वाटणाऱ्या गोष्टींना, वस्तूंना एवढं महत्त्व किंवा एवढी शक्ती कशी प्राप्त होत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.